बेळगाव जिल्ह्यामध्ये येतं आणि तालुका आतनी लागतो, अं, म्हणजे कर्नाटकचा तालुका लागतो. कास्ट सर्टिफिकेट माझं आहे, माझं कर्नाटक शासनाकडून इश्यू झालेलं कास्ट सर्टिफिकेट आहे.
हं.
पण इथं जे अनुदान भेटतं ते महाराष्ट्र शासनाकडून भेटतं, तिथं कर्नाटक शासनाचं कास्ट सर्टिफिकेट चालत नाही.
हं.
हां, मग ते आपण ॲडमिशन घेताना मग आम्हाला पण तात्या गोंधळाने येते मग काढलं, बाबा तुम्ही ॲडमिशन घ्या, आम्ही समाज कल्याणकडून याच्याकडून त्याच्याकडून तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करून देतो. कारण पन पन्नास वर्ष वास्तव्य आहे आमचं आले म्हणजे महाराष्ट्रामध्ये. तर अं, भरीला पाडलं आणि नंतर आमच्याकडून आम्ही ओबीसीमधून फॉर्म भरायला लागलो. ओबीसीमधून फॉर्म भरून आम्ही आत्तापर्यंत त्याच्या शिक्षणाचा खर्च करीत राहिलो. आणि नंतरून अं, ज्या टायमाला आम्हाला झेपाना झालं त्यावेळेस मुलगा म्हटलं का मी कॉलेजला ॲडमिशन घेतो, माझा एल सी काढून द्या मला. तर पेंडिंगला पंधरा हजार रुपये राहिले होते तिथं अं, याला जैन कॉलेजला. तर पंधरा हजार रुपये भरून एल सी काढण्यासाठी आम्ही गेलो तिथं. पाचच मिनिटामध्ये त्यांचे इशारे झाले, काय झाले माझ्या डोळ्यासमोरच झालं सगळा विषय. आणि पाच मिनिटामध्ये पंधरा हजार अठ्ठावन्न हजार रुपये आकडा तयार केला त्यांनी.
म्हणजे तात्यासाहेब गुंजाळांच्या कॉलेजला, जैनला
हां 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 गरीब माणसं ते कोण साबळे का कोणतरी होते.
कोण होतं तेव्हा? आणि ते इशारे झालेलं कळलं तर कोण समोर?
हा, साबळे होते, साबळे.
साबळे कोणाला इशारे करत होते?
कोण होते नाव सांग.
त्यांच्या त्यांच्या आता जिथं आपण अं,
नाही, दुसरं नाव माहिती पडलं तर आम्ही कोणाशी तरी बोलू शकू.
कोण होते माहिती का नाव सांग ना ताई.
सांगता येईल का तुला?
त्या अधिकाऱ्याचं त्या सरांचं नाव माहिती आहे का?
त्या मॅडमनी मला पंधरा हजार रुपये भरायला सांगितले.
नाही, ठीक आहे, आपण टेक्निकल समजून घेतो ताई.
तहसीलदारांशी बोलून घ्या, कशाला एवढं बोलून.
आता मदत काय करता येईल बघा ना.
कास्ट सर्टिफिकेट माझं आहे, पण मला महाराष्ट्रातून इश्यू झालं.
नाही, तुम्ही वास्तव्य पन्नास वर्ष आहे तुमचं इथं.
हा, झालेलं आहे पंधरा वर्ष.
काय नाव?
कांबळे.
कांबळे,
नाव नाव
पूर्ण नाव?
बापू बाबूराव कांबळे, अं, सविता बापू कांबळे.
ताईंचं नाव.
हा सर, ताई ताई बोलतात ताई.
हा, बोला ना.
हॅलो
हा ताई.
तहसीलदार साहेब,
हा ताई.
मला एक सांगा, एक फॅमिली आहे आर्वीमधली, कांबळे म्हणून, आणि ती महिला म्हणते की मी इतक्या फेऱ्या घातल्या त्या तहसीलदार कचेरीत, कॉलेजला, पण त्यांना सर्टिफिकेट मिळेना.
हा हा हा.
मुलांच्या व हां
ताई ऐका ना, ऐ- ऐका ना, ऐका ऐका. तो विषय आता मी मगाशी मी त्याच्यामध्ये ऐकलं, ती तहसील ऑफिसला एकदा आलेली नाहीये. आणि दुसरं, ती बाई आहे कर्नाटकची.
हं,
आता कॉलेजनी तिला काय सांगितलं, काय सांगून ऍडमिशन दिलंय आपल्याला माहित नाही.
हं.
पन्नास वर्ष झालं वास्तव्य आहे.
कॉलेजनी मी जी माहिती काढली ते कॉलेजनी तिला असं सांगितलं होतं की कर्नाटकची बाई आहे, आपल्याकडं कास्ट ऍक्ट मध्ये ती कास्ट जी आहे की ज्या ठिकाणचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे तिथं पुरावा असेल त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट काढता येतं. म्हणजे जर कर्नाटकचं एखादा अमरावतीचा असेल तर अमरावतीत काढावा लागतो, आंध्राचा असेल तर आंध्रामध्येच काढावा लागतो.
सर सर एवढं मला सांगू नका, मला शॉर्टकट कळतो.
आपल्याकडं आपल्याकडे ते आलेले आप हा हा
ऐका ऐका पहिलं पहिली गोष्ट म्हणजे पन्नास वर्षाचं त्यांचं अस्तित्व आहे इथलं.
ताई, ऍक्ट मध्ये असं आहे, एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचा जो अनुसूचित जातीचा पुरावा आहे, एकोणीसशे पन्नासचा, एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचा जो पुरावा असेल ना, तो ज्या ठिकाणचा असतो ना त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट भेटतं आणि ते आपले एसडीओ सर इश्यू करतात ते.
तुम्ही मग एसडीओ कडे काय कठीण होतं करायला की बाबा त्यांनी पाठवून मागवू शकले असते ना, कमीत कमी ज्यांना काही कळतच नाही.
अहो ताई, ताई सरकारने ऍक्ट केलेला आहे हा ताई, आपल्या हातात नाहीये. ते कास्ट सर्टिफिकेट आहे ना
आता आता काय करता येईल ते सांगा.
आता त्यामध्ये आहे ना ताई, तिचं एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचं सर्टिफिकेट आहे. आता तिचा प्रॉब्लेम ऐका ना, नवऱ्याचं आहे.
तिचं नाहीये, तिच्या तिच्या नवऱ्याबद्दल बोलते का, कारण बापाकडनं जन्माने होतो तर ते.
आता मी तुम्हाला तेच सांगतो. हो, जन्मानी बापाकडे होतं ते.
हा
आणि आता त्यांचा विषय काय आहे, तो जैन कॉलेजवाला त्यांना एलसी देत नाही, त्यांनी कॉलेजही सोडलेलं आहे.
ती पाहतो
जैन कॉलेजवाला एलसी म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये मागतोय.
घेतो आम्ही.
नाही, ते आम्ही बघतो तात्यांशी, ते आम्ही बोलतो त्यांच्या मुलांशी, तात्यांच्या जैनच्या.
हो हो आणि आणि हो हो मी आता पी I ला पी I ला हे सांगितलंय, जर तिची जर कंप्लेंट असेल तर जैन कॉलेजवर बोलून बाबा त्या याच्यामध्ये त्यांना हे दाखल करून घ्या म्हटलं, की जर
परंतु
दस
एलसी सर्टिफिकेट साठी करा. आणि जातीच्या सर्टिफिकेट साठी येत की एकोणीसशे
आपलं सोडवायचं
आपल्याला प्रश्न हे बघा तहसीलदारजी, आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे, त्यांना त्यांच्या एवढ्या वर्षाच्या त्रासातून बाहेर काढायचंय.
पन्नासच्या अगोदर
तर मला तुम्ही सरळ मार्ग सांगा की ज्या मार्गाने आपण हे करू शकतो, की काय.
आता आपल्या हा आता त्यामध्ये आहे ना, त्यांना जर जातीचा दाखला जर काढायचा असेल ना ताई, तर जातीचा दाखला आता त्याच्यामध्ये आता मला मागाशी मी जी माहिती घेतली त्याच्याप्रमाणे त्यांचा कर्नाटकचा आहे.
हम्म.
तर मी त्या तलाट्याला काय सांगितलंय की कर्नाटकमध्ये त्यांची जात कोणती आहे ती पहा, ती जात मग त्याच्यामध्ये त्यांना कसा जातीचा दाखला त्याच्या मूळगावी कसं काढता येईल किंवा आपल्याला त्यातनं आपल्या ह्याच्यातनं ऍक्ट मध्ये काय बसवता येईल का की ते आपण पाहू.
सर हे ऐका ना, सोपी गोष्ट आहे की जर बापाचा दाखला आहे तर बापाच्या दाखल्याला ट्रान्सलेशन करून आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी
नाही नाही ना, पण हा ऍक्ट आहे ना ताई, समाज कल्याणचे आपले जे जी आर आहे ना, ते जी आर आपल्या ह्याच्यात आहे ना की जी आर मध्ये फार क्लिअर दिले ताई. म्हणजे त्यामध्ये आपण जरी किती म्हटलं ना की
समजून घेण्यासाठी कुठे जी आरने तुम्हाला बंदी घातली आहे?
अहो ताई नाही ना, त्याचा उपयोगच होणार नाही.
नाही नाही, एक मिनिट, ते सांगतील त्या पद्धतीने आपण करून दिले पाहिजे ना डॉक्युमेंट.
म्हणजे उद्या
समजा बेळगावचे ते आहेत, बरोबर, तर मग तिथल्या अधिकाऱ्याशी संपर्क साधणं किंवा तिथल्या प्रशासनाशी.
हा मग तेच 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 म्हटलं की आपल्याला तिथे जे आहे ना, ते ज्या गावातले आहे ना त्या त्या तहसीलला आपण संपर्क साधू आणि त्या ठिकाणी त्यांना अप्लाय करायला लावू.
हम्म.
आपल्याकडे काय झालेलं आहे आता, जो सदू म्हणजे ओबीसी साठी एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा पुरावा, अं, त्यानंतर ते विजे वगैरे असते ना त्यामध्ये एकोणीसशे एकसष्टच्या
मूळ जात कोणती आहे तुमची?
अं, हिंदू मार.
ते एसी आहे.
एस सी एस सी येते.
हम्म.
हा, तर त्यामध्ये आपण काय करू की त्यांचं मी ते कास्ट त्यांची कोणती ते पाहू, त्यांचा एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचा पुरावा जो आहे ना तो त्या जर ठिकाणचा असेल तर बेळगाव म्हणजे जे कोणतं तहसील असेल त्या तहसीलशी आपण बोलून घेऊ आणि त्या तहसीलशी बोलून घेऊ.
हम्म. हम्म.
त्यामध्ये त्या तहसीलला म्हणजे त्या तहसीलला आपण पाठवून आहे ना की यांना मग त्याच्यासाठी इथांचं काही समजा लागलं तर आपल्याकडचं आपण देऊ.
हम्म.
आणि मग त्यामध्ये आपल्याला आहे ना की कारण काय होणार आहे ताई, कास्ट सर्टिफिकेट फक्त देऊन उपयोग नाहीये.
ओके. हम्म.
हम्म.
कास्ट सर्टिफिकेट दिलं तर त्याची व्हॅलिडिटी होते आणि ती ती व्हॅलिडिटीला पण आपल्याला जे आहे ना की ते आहे काय झालं की हे आता दोन
हो होते ना.
समोर समोर मिटिंग घेते ना उद्या.
हजार नऊ ला जे बदल झाले ना
एक मिनिट,
समोर
इथे
तुम्ही तुम्ही उद्या येणार आहात का? कारण तुम्ही नाहीच जात ऑफिसला, कारण तीन महिने झाले.
नाही नाही मला दुपारी फोन आला तर
ठीक आहे, उद्या उद्याचा मला सांगा वेळ. उद्या आपण समोरासमोर बसून हा प्रश्न संपवू, बघू काय कोणाची मदत लागते ती घेऊ.
हो हो येस येस
कर्नाटक सरकार काय भारताच्या बाहेर आहे का?
मी मगाशी आहे ना तलाट्याला पण ते सांगितलं होतं ज्यावेळेस मी विषय समजून घेतला तो, म्हटलं बा त्यांचं नक्की कास्ट कोणती आहे ते पाहून घे. कास्ट हे आपल्या जी आर मध्ये आपल्या महाराष्ट्रात ते कोणत्या याच्यामध्ये बसती
त्यांचं सर्टिफिकेट आहे ना.
एक मिनिट, ते नाहीत ना.
आणि कारण हा
ऐका ना सर, उद्या तो कास्ट सर्टिफिकेट आणेल अकरा वाजता.
उद्या किती वाजता?
आपण काय करू, आल्या आल्या ते कास्ट सर्टिफिकेट, गर्दी झाल्यानंतर तुम्हाला पण अडचण होते, तर आपण काय करू की त्या त्या कास्ट सर्टिफिकेटला ट्रान्सलेशन करून घेऊ ज्याला कळतं, आणि त्याच्यातून आपल्याला कळेल, त्यांची कास्ट कळेल, त्यांचं किती सालचं वास्तव्य आहे.
हो हो येस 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 कास्ट कोणती आहे, हो
त्याच्यानंतर आपल्याला कोणाशी संपर्क साधायचा आहे, समाज कल्याणच्या आयुक्ताशी बोलू आपण.
ते त्यांचे हो आपण काय करू, त्याची पहिल्यांदा त्याची कास्ट आहे ना ती आपल्या ह्याच्यात कोणत्या ह्याच्यात बसते, शेड्यूल कास्ट मध्ये बसते का शेड्यूल ट्राईब मध्ये बसते का ओबीसी मध्ये बसते, हे आपण पहिल्यांदा हे काढून घेऊ.
हा ते हा ओके.
कारण ते महाराष्ट्राचा जी आर मध्ये ते कोणत्या ह्याच्यात बसते बघावं लागेल आपल्याला आणि करू.
आणि एक काम करा, एक तुम्ही आता काम करा, एक फोन तिकडे पण करा, आम्ही पण करू, परंतु कॉलेजला पण फोन करा, साबळे म्हणून कोणीतरी होते.
हा हो हो ताई मी पाठव मी मगाशी आहे ना मी तेच तुम्हाला सांगितलं की मी तलाट्याला पण सांगितलेलं आहे कॉलेजकडनं माहिती काढ, एल सी जर अडवताच येत नाही म्हटलं एल सी असं
उद्या उद्याच गोष्टीवर करू ना.
नाही नाही त्या साबळेलाच बोलावून घेऊ ना, की जेणेकरून बाबा तिथे येऊन माहिती द्या आम्हाला.
म्हणजे फीस. हो बोलून घेऊ. येस
आम्हाला काय तुला हे करायचं नाही, फक्त तुझ्याकडनं योग्य माहिती मिळाली तर आमचं काम सोपं होईल, आम्हाला त्या महिलेला किंवा त्या कुटुंबाला न्याय देता येईल.
हो हा आपल्याला काय हे करायचं. येस येस नाही नाही येस येस हो
हा
उद्याची वेळ
मग हा विषय हे केल्यानंतरच मी ऑलरेडी लगेच सांगितलं होतं.
उद्याची हा
उद्या मग त्यांना अकरा वाजता हे करू जाईल
हो अकरा वाजता आपण,
बरं, साडे अकरा.
बारा वाजता. उद्याची
तस.
अकरा अकरा ते नाही एकच टाइम, एक तासाचा डिफरंट नाही देऊ, हे महत्वाचं काम आहे. आज जर जीव गेला असता त्या बाईचा तर काय मिळ, आपण कुटुंब बर्बाद केलं असतं.
हो
तर त्यामुळे आपल्याला त्या परत कोणी असं करू नये हे सुद्धा लोकांना कळलं पाहिजे.
हो हो कळलं.
प्रश्न चर्चेने सुटतो, काम केल्याने सुटतो, चार लोकांशी चर्चा केल्याने सुटतो, आणि ते त्यांनी प्रॉपर करावं.
हो
त्यामुळे आपण उद्या तो प्रयत्न करू आणि यशस्वी प्रयत्न करू.
येस येस हो हो.
ओके, ते आपण उद्या अकरा वाजता तहसीलदारांकडे मीटिंग लावली आहे.
उद्या अकरा वाजता मीटिंग लावली.
तिथे कॉलेजला पण कॉलेजच्या प्रमुखाला बोलवू, तुमचे डॉक्युमेंट मागवू, आणि अशी एल सी ठेवता येत नाही तर मग कसा न्याय देता येईल त्यासाठी आपण निश्चितपणाने तुमच्यासाठी प्रयत्न करू. आणि कसा दाखला मिळवता येईल अजून ते क्लिअर होत नाहीये, तहसीलदार वेगळं सांगतायत आणि हे समाज कल्याण अधिकारी आमचे वेगळं सांगतायत. तर उद्या आपल्याला पिक्चर क्लिअर होईल. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तर येऊ
आणि ताई मी मनापासून माफी मागते, मला असं काहीच करायचं नव्हतं, पण
नाही नाही ठीक
जाऊ दे आता, झालं ते
मी हे
आहे, ते आता झालं गेलं
झालं.
केल्याशिवाय पण मार्ग निघत नव्हता.
ते, पण याच्या पुढे आपण कुठलंही चुकीचं पाऊल उचलायचं नाही.
अशिक्षित माणसांनी काय करायचं, त्यांचं कोणी ऐकतच नसेल तर.
नाही कोण तुम्हाला म्हटलं, या राज्याचे मुख्यमंत्री वसंतदादा चौथी शिकलेले होते, मग काय झालं?
पण प्रयत्न केले ना मॅडम मी भरपूर, मला निराशा भेटली, मग मी काय करायचं?
बट ठीक आहे ना, तुम्हाला काय म्हटलं, योग्य दिशेने योग्य दिशेने जर जाता नाही आलं किंवा
उद्या आपण ट्राय वाजता.
आज मी ते केलं नसतं तर आज मला हा मार्ग भेटला नसता. या मार्गासाठी मी नुसतीच बोलत होते आणि प्रयत्न करणं हे माझं काम होतं. मला हे योग्य मार्ग वाटला, मी आता विचार करून मग केला. मग आता काय करणार मी? हं?
ठीक आहे.
बरं, ताई, ते काय ते ज्या कॉलेजमध्ये ते शिकत होत्या, शिकत होता मुलगा, तिथं अगोदर सांगण्यात आलं की आम्ही व्यवस्थित करू वगैरे, अनुदान मिळवून देऊ, परंतु त्याला काय अनुदान मिळालं नाही.
पण
त्याच्या कसं पंधरा हजार रुपयाची अगोदर मागणी केली.
नाही, बघा, आपण जोपर्यंत डॉक्युमेंट पाहत नाही, कागद नाही कागद बोलतो माणूस, बोलून चालत नाही.
नाही मॅडम, पण इमानदारीने त्याने सांगितलं होतं आम्हाला पहिल्यांदा, तुमचं होणार मुलाचं सगळं.
आता ह्या ऐका ना, ऐका ना, ऐका ना ताई, तुम्ही तुमच्या पद्धतीने मगाशी बोलत होतात, मी आली का आतमध्ये?
हं.
आता जेव्हा मी बोलते आहे मला माझ्या पद्धतीने सांगू दे, कारण कॉलेज शेवटी आपल्या इथलंच आहे आणि त्यांनी नेमकं काय सांगितलं, यांनी त्याचा अर्थ काय घेतला किंवा त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट्स आहेत की ज्याच्या आधारे आपल्याला याचा म्हणजे हा प्रश्न सोडवता येईल, ती अजून आपल्याकडे फाईलच नाहीये. मग नुसतं बोलण्यात काय अर्थ आहे?
बाटली संपली का मला रग लागली.
ते मुलगा म्हणतोय का मला सत्तर हजार रुपये दिलं तर एल सी सर्टिफिकेट देऊ असं सांगण्यात आलं, अठ्ठावन्न हजार रुपये, परंतु ते पैसे दिले नाही म्हणून त्याचं एल सी अडवण्यात आलं आणि त्याचं
अठ्ठावन्न संपले का? हा, संपले, बंद केले.
अशी अशी नाही नाही अशी एल सी अडवता येत नाही.
शिक्षण बंद झालं आणि त्याला पेंटिंगचं काम करावं लागतं.
आपण काढू की मार्ग त्याच्यावर.
माहिती पण घेता येईल ना.
हो, आपण साबळेंना बोलवतोय ना, म्हणजे ते काय वस्तुस्थिती येते.
गल्ले सर आहेत किंवा ते गुंजाळ आहेत.
हा,
तुम्ही एक फोन करून विचारणा करू शकता, म्हणजे समज गैरसमज, समजा कॉलेजची जर बदनामी होत असेल तर ते पण तुम्ही
नाही नाही, आपल्याला कोणा कॉलेज पण आपलंच आहे, आपण असं बोलायचं नाही. आधी आपल्याला एक नाण्याची बाजू बघितली, दुसरी नको ऐकायला का?
म्हणूनच म्हणलो फोन करून तुम्ही.
उद्या अधिकाऱ्यांच्या समोरच, तहसीलदाराच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी, डिपार्टमेंटचं पण बोलवायला सांगू.
उद्या ये ना संदीप भाऊ, तू पण असणार ना संदीप, संदीप भाऊ तू पण असणार ना उद्या तिथं सगळ्यांना.
ओके, ठीक,
हा, समोरासमोर होईल. ओके.
ओके.